दात हे फक्त आपल्याला अन्न चावण्यासाठीच मदत करत नाहीत, तर आपल्या चेहऱ्याचे सौंदर्यसुद्धा ते वाढवतं. आता दातांच्या आकारांमध्ये किंवा रंगामध्ये थोडा जरी बदल झाला तर एकंदर आपलं रूप हे खराब दिसू लागतं. आता पांढरे शुभ्र अगदी मोत्यासारखे दात कोणाला आवडत नाही, पण आपण पाहतो की काही वेळा चुकीच्या खाण्याच्या सवयीमुळे या दातांवर अगदी पिवळसर असा एक थर साचतो आणि आपले दात हे अगदी काळपट पिवळसर दिसू लागतात. आणि अशा या बऱ्याच कारणामुळे आपल्या श्वास तोंडातून दुर्गंधी येते, हिरड्यातून रक्त येऊ लागतात, दात किडू लागतात आणि या सगळ्या कारणांचं एक सोल्युशन म्हणून आपण सरळ एखाद्या डेंटिस्टकडे जातो, भरपूर पैसे देऊन आपले दात स्वच्छ करतो, यावरती सोल्युशन आपण शोधतो. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये एक असा घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामुळे या सगळ्या समस्या अगदी 2 मिनिटात तुमच्या दूर होणार आहे. आणि यासाठी घरातच उपलब्ध असणाऱ्या काही मोजक्या पदार्थांचा वापर करून हे अगदी असरदार असं होममेड सोल्युशन आज आपण बनवणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हवं आहे अद्रक म्हणजेच आलं. आल्याचा थोडासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यावरची साल मी काढून घेतली आहे. आता हे जे आलं आहे त्याचा रस आपल्याला अंदाजे 1 ते 1.5 चमचा हवा आहे. त्यासाठी हे आलं आपल्याला किसून घ्यायचं आहे. एकसारखं किसलं की त्यातून रस काढणं आपल्याला अगदी सोपं जाईल. आता किसलेल्या या आल्यातून आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. हा गाळणीने मी गाळून घेतेय, म्हणजे अगदी एकसारखा रस आपल्याला याचा मिळेल. अंदाजे 1 ते 1.5 चमचा आल्याचा रस आपल्याला इथे घ्यायचा आहे. यानंतर आल्याच्या या रसामध्ये आपल्याला थोडंसं सैंधव मीठ म्हणजे उपवासासाठी आपण जे मीठ वापरतो ते मीठ हवं आहे. हे थोडंसं मीठ यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सैंधव मीठ नसेल तर याऐवजी नॉर्मल जे स्वयंपाकासाठी आपण सफेद मीठ वापरतो ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. अद्रक आणि मिठाचं हे जे सोल्युशन आपण छान तयार केलेलं आहे खूपच इफेक्टिव्ह आहे आपल्या दातांसाठी. Antibacterial, antifungal, anti inflammatory, vitamin C, calcium, फॉस्फरसने भरपूर असे पोषण तत्व यामध्ये आहे जे आपल्या हिरड्या मजबूत करण्यास खूपच मदत करते. दातांना चमकदार बनवण्यासाठी, दात आणि हिरड्यात जर सूज आलेली असेल तर ही सूज कमी करण्यासाठी, हिरड्या दुखत असतील तर अद्रक आणि मिठाचं हे सोल्युशन खूपच उपयोगाचं ठरतं. अद्रक आणि मिठामध्ये असलेल्या अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी फंगल या गुणधर्मामुळे आपल्याला हिरड्या सुजणे किंवा हिरड्या दुखणे, दात दुखणे यापासून त्वरित आरामही मिळतो. दातांमध्ये इन्फेक्शन झालं असेल, तोंडाला वास येत असेल तर यावरती सुद्धा अद्रक आणि मिठाचं हे सोल्युशन खूपच उपयोगाचे ठरते. यानंतर यामध्ये थोडासा लिंबाचा रस आपल्याला मिक्स करायचा आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर आहे, त्यामुळे आरोग्यासाठी हे फायदेशीर तर असतंच, त्याचबरोबर लिंबामध्ये जे नैसर्गिक ब्लिचिंग एजंट आहे त्यामुळे आपल्या दातांवरती जो पिवळटपणा आहे, दातांमध्ये साचलेली जी घाण आहे ती स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस हा खूपच फायदेशीर ठरतो. सगळ्यात शेवटी रोजच्या वापरातली आपली जी टूथपेस्ट आहे ती यामध्ये मिसळायची आहे. तुमच्याकडे जर दात घासण्यासाठी जी सफेद पावडर असते ती जर असेल तर अगदीच उत्तम, ती सुद्धा तुम्ही यामध्ये थोडीशी मिक्स करू शकता. आता हे सगळे साहित्य छान एकसारखं मिसळून घ्या. हे जे होममेड सोल्युशन आपलं तयार झालेलं आहे दातांसाठी खूपच फायदेशीर असं हे ठरणार आहे. आता हे वापरायचं कसं, तर जसं रोज ब्रश करताना ब्रशवरती थोडीशी पेस्ट घेऊन आपण दात घासतो, अगदी त्याचप्रमाणे आठवड्यातून किमान दोनदा अशी ही होममेड पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तुम्ही एकदाच तुमच्या पूर्ण परिवारासाठी ही पेस्ट बनवून वापरू शकता. यातलीच थोडीशी पेस्ट ब्रशवरती घेऊन ब्रशच्या मदतीने तुम्ही दात स्वच्छ करा. वाटल्यास बोटांवरती सुद्धा ही पेस्ट थोडीशी घेऊन तुमचे दात हिरड्यांवरती जर हलक्या हाताने मसाज केली तर तुम्ही पाहाल दातांच्या ज्या काही समस्या असतात त्या त्वरित दूर होण्यास मदत होते. तर रोज नाही तर आठवड्यातून किमान 3 वेळा याच होममेड सोल्युशनने तुम्ही ब्रश नक्की करून पहा. त्यामुळे तुमच्या दातांच्या जेवढ्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होणार आहेत. आणि याचे कुठलेही दुष्परिणाम आपल्या दातांवर तर होणारच नाही, कारण यामध्ये जेवढे काही पदार्थ आपण वापरलेले आहेत ते सगळे अगदी नॅचरल आहेत, त्यामुळे त्याचे कुठलेही साईड इफेक्ट तुमच्या दातांवर नक्कीच होणार नाहीत. तर या सोल्युशनच्या फक्त एकदाच वापरांमुळे तुम्हाला फरक लगेच जाणवेल. दातांवरती असलेला पिवळटपणा हा दूर होतो, दात छान मोत्यांसारखे आपले चमकू लागतात. तर ज्यांना दाताच्या भरपूर अशा समस्या आहेत तर त्यांनी हा उपाय एकदा नक्की करून पहा. हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.